नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. ट्रिपल सुपरस्टार, एक नाही, दोन नाही, तीन सुपरस्टारांचा वाढदिवस आहे मित्रांनो. तर एक नंबर नगर देवळाचे आन बान शान, कुस्ती क्षेत्रातील राजा माणूस, दिलदार व्यक्तिमत्व, मान्य वस्ताद पैलवान ज्योतिराम भाऊ यांचा वाढदिवस आहे मित्रांनो. नगर देवळा कुस्ती मैदानचा आयोजन, पूर्ण नियोजन त्यांच्याकडे असतं मित्रांनो. तर वाढदिवसाच्या श्रीराम देशमुख कडून, इन्फो युट्यूब चॅनल कडून, कुस्ती प्रेमी कडून आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या दिवसामध्ये आपण असंच कुस्ती क्षेत्रात काम करत राहावा. कुस्ती क्षेत्रातील तुफानी पैलवान म्हणून ओळखला जाणारा रोहिदास भाऊ महाजन राम बोरीसचा तुफानी पैलवान म्हणून ओळखला जातो मित्रांनो. कुस्ती क्षेत्रामध्ये आता वस्ताद म्हणून काम करत आहे मित्रांनो. पण लोक सांगतात आपल्या टायमाला, त्याच्या टायमाला काय तुफानी पैलवान होता आणि काय जबरदस्त कुस्ती करत होता रोहिदास भाऊ महाजन. तर आपल्याला पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा श्रीराम देशमुख कडून, इन्फो युट्यूब चॅनल कडून, कुस्ती प्रेमी कडून. आपण येणाऱ्या दिवसामध्ये असंच कुस्ती क्षेत्रात काम करत राहावा अशी देवाकडे प्रार्थना करतो. कुस्ती क्षेत्रातील तुफानी पैलवान म्हणून ओळखला जाणार, महाराष्ट्र पोलीस मध्ये कार्यरत आहे मित्रांनो, छोटू भाऊ खांडेकर, बळसाना गाव, धुळे पोलीस मध्ये काम करत आहे मित्रांनो. आपल्या टायमामध्ये काय तुफानी कुस्त्या केल्या, एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती आपल्याला इन्फो युट्यूब चॅनल ते आपल्याला बघायला भेटतात मित्रांनो. छोटू खांडेकर एक तुफानी पैलवान होता मित्रांनो. तर वाढदिवसाचं श्रीराम देशमुख कडून, इन्फो युट्यूब चॅनल कडून, कुस्ती प्रेमी कडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या दिवसामध्ये आपण असंच काम करत राहू आणि देवाकडे प्रयत्न करतो. तिघ सुपरस्टारांना इन्फो श्रीराम कडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या दिवसामध्ये आपण असंच खुश जीवन जगावं अशी देवाकडे प्रार्थना करतो. येण्यावाल्या इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपले खानदेश कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी, श्रीराम देशमुख.